सांगली महापालिकेने घरपट्टी वाढ या विषयावर सर्व आजी माजी नगरसेवक, संघटना, संस्था, सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक आयुक्तांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली होती. यामध्ये संतोष पाटील म्हणाले, आयुक्तांनी बोलत होते की नगरसेवकांनी केलेल्या ठरावानुसार घरपट्टीमध्ये वाढ केलेली आहे. तसा कोणताही ठराव नगरसेवकांनी केलेला नाही. ड्रोनद्वारे आणि न लागलेल्या घरपट्टी मालमत्तेची नोंद व्हावी ही मागणी सर्वानुमते महासभेत ठराव देण्यात आला होता. मात्र विरोधकांनी याचा अर्थ चुकीचा लावून नगरसेवकांना दोषी ठरवलेला आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचबरोबर महापालिकेने वाढीव घरपट्टी केलेली आहे. या घरपट्टीस विरोध असेल असाही यावेळी पाटील यांनी सांगितलं आहे.
काल सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये आयुक्त तथा प्रशासक यांनी सर्व सामाजिक संस्था व नगरसेवक, माजी नगरसेवक यांना घरपट्टीच्या बाबत प्रेझेंटेशनसाठी बोलवलेलं होतं. माननीय आयुक्तांनी जे प्रेझेंटेशन केलं त्या प्रेझेंटेशनमध्ये मी जे काय करतोय ते महासभेच्या ठरावानुसार करतोय असं त्यांनी वाक्य वापरलं. त्या वाक्याचा अर्थ बऱ्याच जणांनी वेगळा काढलेला आहे. जो ठराव माननीय महासभेनं त्यावेळी केलेला आहे तो ठराव हा कायद्यानुसार केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठरावानुसार फक्त आणि फक्त ज्या प्रॉपर्टीज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये आहेत त्याचं ड्रोनद्वारे GPSद्वारे सर्वेक्षण व मार्किंग हा सगळ्यात महत्त्वाचा विषय त्यामध्ये होता आणि कोणतीही दरवाढ किंवा करवाढ करायची नाही या अटीवर सदर ठराव मान्य केलेला होता. त्या ठरावामध्ये कुठेही दरवाढीचा अथवा करवाढीचा उल्लेख नाही, फक्त सर्वेक्षणाचा उल्लेख आहे. मात्र विरोधकांनी तो ठराव गावभर फिरवून असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की या ठरावामुळे घरपट्टी वाढली आहे. कृपया करून गैरसमज करून घेऊ नयेत. विरोधक त्यांचं काम करत आहेत, आपल्याला शहराच्या विकासाचं आणि हिताचं काम करायचं आहे. एक लक्षात ठेवा, महापालिकेच्या नियमानुसार दर 5 वर्षांना सर्वेक्षण होणं हे कायद्यात तरतूद आहे आणि त्यानुसार दर 5 वर्षांना सर्वेक्षण होत असतं. यापूर्वी काही 15-16 वर्षापूर्वीपासून सर्वेक्षण झालेलं नव्हतं. जे सर्वेक्षण झालेलं होतं ते लोकांकडून, आपल्याच महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेलं होतं. त्यामुळं बऱ्याचशा हिडन प्रॉपर्टी त्यामध्ये होत्या ज्या सापडत नव्हत्या किंवा ज्या रेकॉर्डर आल्या नव्हत्या. त्यामुळं महापालिकेचं उत्पन्न, पर्यायानं जनतेचं उत्पन्न, पर्यायानं जनतेचं नुकसान होत होतं. या प्रॉपर्टी शोधण्याचं काम सदर सर्वेनं केलेलं आहे. तुम्हाला कल्पना नसेल पण या सर्वेमुळं 58 ते 52 हजार प्रॉपर्टी ह्या अशा सापडलेल्या आहेत की ज्याच्यावर कोणताही कर महापालिकेनं आत्तापर्यंत लावलेला नव्हता. या प्रॉपर्टी सापडल्यामुळं महानगरपालिकेचं जवळजवळ 30 कोटी रुपये 1 रुपया न वाढता उत्पन्न वाढणार आहे. जर मागच्या 6 वर्षामध्ये उत्पन्न बुडलं असेल तर महानगरपालिकेचे 180 करोड रुपये बुडलेत, याला जबाबदार कोण?
हे चोर कधी सापडणार? जी लोक प्रामाणिकपणे घरपट्टी भरतायत त्यांच्या मागं प्रशासन लागतं आणि अशा बुडव्यांना जर माफ केलं जात असेल आणि अशी लोक काही अधिकाऱ्यांना हाताखाली धरून जर महापालिकेचं उत्पन्न आणि महापालिकेच्या हिताला बाधा आणत असतील तर त्याचा निश्चित विरोध केला पाहिजे. आम्ही सर्वेक्षण केलं आणि त्या सर्वेक्षणाच्या ठरावावर सही केली, कारण ते कायदेशीर होतं. त्यामध्ये कोणतीही दरवाढ नसताना विनाकारण विरोधक ओरडत आहेत. एक लक्षात ठेवा, या सर्वेक्षणाच्या मागं भांडवली मूल्यातून आलेला निधी लपलेला आहे. भांडवली मूल्यातून निधी जर महापालिकेला पाहिजे तर ड्रोनद्वारे सर्वेक्षणाची अट होती आणि आम्ही हा ठराव केला, त्यामुळे महानगरपालिकेला 78 करोड रुपये मिळाले, ज्यातील 11 करोड रुपये वॉर्ड क्रमांक 9 मध्ये आले व आमच्या परिसरात सुद्धा रस्ते झाले. भांडवली निधीतील मूल्य, भांडवली निधी लागतो, मात्र ड्रोनद्वारे सर्वेक्षण चालत नाही. हा दुजाभाव शासन खपवून घेणार नाही. आमचा घरपट्टी वाढीला विरोध होता, आहे आणि राहणार. आणि आयुक्तांनी सुद्धा सांगितले की आम्ही कोणतीही दरवाढ केलेली नाही. मात्र ड्रोनद्वारे सर्वेक्षणामुळे जे काय हिडन प्रॉपर्टीज निदर्शनास आल्यात किंवा जिथं शेड मारले, पार्किंग शेड मारले, त्यांना सुद्धा आयुक्तांनी टॅक्स लावला आहे, तो टॅक्स त्यांनी मागं घेतला पाहिजे. आणि त्यासाठीच आम्ही आयुक्तांना काल विनंती करून सांगत होतो की ज्या द्विसदस्यीय समिती तुम्ही नेमले त्याच्यामध्ये खासदार आणि आमदारांना सुद्धा घ्या, कारण लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये असल्याशिवाय योग्यरित्या न्याय मिळणार नाही. अनिवासी कर हा रद्द व्हायला पाहिजे, भाडे करू लावलेला कर हा रद्द व्हायला पाहिजे. पुण्यामध्ये एखादा गाळा जर भाड्यानं दिला असेल तर त्याला फक्त वाणिज्याचा टॅक्स लागला जातो, जो इथं सुद्धा लागलाय. परत त्यात भाडेकरू ठेवला म्हणून वेगळा टॅक्स पुण्यामध्ये लागत नाही. मग सांगली तसा अन्याय का?